झोप ना ना नेऊन दे, मी नेते तुला तिथं, झोप तू निवांत.
येणार नाही. मला सांग, तुला दोन अंडी शिजू घातली होती, दोन अंड्याचं कालवण केलं, तो एक खाल्लं आणि दादीने एक खाल्लं, खाली काय ठेवलं रे?
ओंकार खरं सांग,
आमटी
हा,
ऐकून घे ओंकार.
नुसती
कोणी खाल्ली तिने आमटी?
ओंकार इकडं बघ, माझ्याकडे बघ.
ती संपवली कोणी?
अंडी होती का नव्हती मला सांग तेवढं, त्यात तेवढं तू सांग. दादूने किती अंडी खाल्ली म्हणलं तू?
एक
अंडीची शिजू कधी घातली होती मी?
अं,
किती घातली होती?
तुझ्या पुरती दोनच तुला उकडाय घालाय सांगितली होती ना?
हं.
हा, मग दोन मधली दादूने एक खाल्लं, तो एक खाल्लं, उरलेली आमटी तो टाकून दिली का खाल्ली?
किती दोन घातली? ओंकार
खाल्ले आणि दोन होती, चार घातलेली, परत त्याने खाल्लं, मी खाल्लं.
खाली किती राहिली?
घंटा
ओंकार ऐकून घे, चार अंडी घातली होती मी शिजाय.
काहीच नाही.
मम्मीनच खाल्ली बघ. शिजवत शिजवत
माझा रविवार आहे आज, पोरला दाब देऊन नाही करू नका.
हो हो.
हा
आधी आम्ही घरात आलो, कालवण केलं,
हम्म
लागा खोट बोला पण
दाद्याने खाल्लं, मी
हा
रिटर्न बोला,
खाल्लं, परत
हा
नवीन पद्धत काढली काय?
दाद्याला भूक लागली आणि एक खाल्लं आणि परत मी एक खाल्लं.
हा. काम नको काय नको, घरातलं काय करायचं नाही. घरात करायला लागली तर घरातनं बाहेर काढले, तू बाहेर उभसली या येत्यात इकडं तिकडं आणि असला धिंगाणा लावते या. आ काय या माणूस पाक बिघडले का, डोक्याला काय झालं फिले मला काय कळ नाही.
तुला सकाळपासून सांगतोय तू माझ्या दारात राहू नको म्हणून. तू मग माझ्या दारात धरणं कशाला धरले? सांगितलं ना एकदा घरातून निघून जा म्हणून.
कुठं जायचं
कुठं जाय तिथं जा.
न कुठं गेली तर चुकणार आहे का तुम्हाला?
चुकते कशी चांगली हुकवतो की चुकत नसली तर.
आ चुकणार आहे म्हणून म्हणलं सुधरा गे जरा वैस का नाही.
स्वतः सुधार, दुसऱ्याला बोलू नको टेबड्यानं.
आणि म्या काय केलं तुम्हाला?
काय केलं म्हणजे?
काय केलं काय म्या तुम्हाला?
सकाळी सांगितलं स्वयंपाक कराय, काय केलं? तुझा उपास आहे ठेवलं काय करून?
दहा वेळा खाऊन बसलोय बाबा हे. दहा वेळा
दहा वेळा खाऊन बसले, स्वतः खाऊन बसली की हात उडून तू
कोण सकाळ धरणं उपाशी राहील का ही माणूस? नव राहील का ही माणूस सकाळ धरणं राहील का उपाशी?
सकाळपासून होतो का घरी? राहील का उपाशी?
आ नवा
बरं करून डस्क लावले तोंड घेऊन लागली बोलायला.
तुम्ही सकाळ धरणं उपाशी आहे का?
हा, तो काय दिलं खायला?
सकाळ धरणं उपाशी आहे का? आ
काय दिलं काय खायला? काय केलंय का तिथं बघ, दिसतंय का?
नवा
हा,
खरंच खाल्लं नाही.
खरंच खाल्लं नाही म्हणजे काय आहे काय? तो काय केलंय? हा, ही सकाळी ती बटाटोनी एवढी भाकर आहे, काय आहे ही करून ठेवलंय का नुसतं? का मागून आणली रे?
ही खरकटी पळी सुद्धा खरकटी आहे अजून गिळलेली ही ही पळी सुद्धा खरकटी आहे.
हा, तोच गेला असतील, दुसऱ्याला कशाला लावते खरखटी आहे?
मी खाती काय? मी आज माझा उपा तापास मी खाती काय?
हा,
आ बाकर कशाला तीर्थ जाता या?
मग कोण तुझा बाई येऊन खायला जाय का? सकाळपासून घरी नाही, मग खाल्लं कोणी?
कोणी खाल्लं म्हणजे?
कोणाला करून ठेवलं तो?
कुणी खाल्लं? तुम्ही खाल्लं ना? आ
एक मुस्काडीत दिन का नाही इकडलं तिकडं थोबाड करीन.
तेवढं कसं येतं बोलाय नेट करून तुम्हाला?
तेवढं कसं येतं म्हणजे आता ज्येष्ठ घरात आलोय आणि सकाळपासून खाल्लं नाही.
हा
तू होती का घरी?
कुठे गेलते का मी?
हा कुणा लग्नाला गेलती?
कुठे गेलते मी? कुणा लग्नाला म्हणजे शेजारी पाजारी लग्नाला जायचं ना.
हम्म आली ना खाऊन?
कशाचं खाऊन येते? तुम्हाला माहित आहे का मी खाऊन आली काय?
हा
माझा रायवारा माहित आहे ना का माहित नाही?
लागली तोंड घेऊन बोलायला.
आ का माहित नाही तुम्हाला? सांगा की मला तुम्ही.
जेव्हा मी घरी आलो तेव्हा एक भाकर नव्हती, परत बॅब्यानं करून ठेवलं असेल त्यात लेकरांनी खाऊन संपवलं असेल.
अहो तुम्ही कसं आहे माहित आहे का, तुमचं ही टकुर चालू नाही. टकुऱ्यात तुमच्या काय हाय काय नाही कळ नाही काय.
टपोरं चाललं नाही. तुला धावतोच कसा आहे ती दवाखाना. तुला घरातनं बाहेर नीट गोडीत जा म्हणून सांगितलंय.
जावा हाला तुम्ही जावा, घरात नचाल तेवढं मला बरं
घरात ना चल बाई, माझ्या घरात तू काढणारी कोण आहे?
आहे. कोण
असल्या चप्पल उभा करीन तुझ्यासारखी आहे.
माझ्यासारख्या एकच बाजरा करून दाखवा.
हा
काय एकच करून दाखवा.
तू मला काय कच्च समजती काय?
कोण मी?
हा
मी का तुम्हाला म्हणलं का तुम्ही कसं आहे? मी म्हणलं का तुम्हाला छप्पन म्हणजे छप्पन उभा करीन म्हणजे
मी म्हणलं का म्हणजे हा आ तुला एका माणसाला सांभाळलं होत नाही, तुला सांभाळून काय उपयोग आहे?
तुमच्या गरदाड्याला काय कमी पडलं?
ए लय करून ठेवल्या का डस्क लावल्या का बोल नको, उचलून फेकीन बाहेर नेऊन.
असलं अंगावर तसलं यायचं नाही.
अंगावर यायचं नाही ती डबडं फेक तिकडे पाण्यात नेऊन.
हम्म. अंगावर काय येतात चौथा चौताळून? आ तुम्हाला काय नेमकं जेवाय दिलं नाही का काय केलं नाही?
अंगावर काय येत आहे म्हणजे?
भाकरी कालवण करून नरडली असतो खाल्लं या मी घरी नाही तवर.
कोणी खाल्लंय? खाल्लंय कोणी?
ही पोट पोट सांगतोय मला.
तुझं बाल तर काय आल ती खायला पोट सांगतोय म्हणजे.
ताट सुद्धा धुतली नाही ती खरकटी. मी आल्यावर ती भांडी सुद्धा इथंच आहे, ती पाय परातीत घासली ती.
ओम पोर कुठे गेली?
आ
पोरं सांगतेली ना जेवलंय कोणती.
कुठे गेली? वंकार दादू ए दाद्या घरात ये, ये घरात तू जरा. कुठं की दाद्या घरीच होता आज. घरी बाप जेवलाय का?
होय.
मी जेवलोय कधी बघितलं तो?
तिकडे जाताना
काय तिकडे जाताना?
पोरांना हा का
तुम्ही जेवत बसला होता घरात भाकर कालवून खात
कुठं जाताना?
खाली रानात वर आलाय.
कुणी वैरण आणली?
बर मग.
हा वैरण आणायला जाताना मी जेवाय बसलो होतो काय?
काय बस नवा नवा असंच खोटं बोला तुम्ही.
हा आणि अंडी कुणी हाताडली? तुम्ही हाताडली का मी हाताडली? वैर आईची बाजू धरून बोलता
लोकांना पोरं खरं बोलले ती.
काय खरं बोलले ती?
पोरांना अजिबात नाही बार ना ओंकार येस तो ओंकार तुझी तू तिथं दिवाण्यावर झोप.
ओम बाया इकडे तू इकडे ये.
ओंकार येऊ नको म्हणलाय, झोप नाव नाव नेऊ दे, मी नेते तुला तिथं झोप तू निवांत.
तुला मग दवाखान्यात नेणार नाही.
मला सांग, तुला दोन अंडी शिजू घातली होती, दोन अंड्याचं कालवण केलं, तो एक खाल्लं आणि दाद्याने एक खाल्लं, खाली काय ठेवलं रे?
ओंकार खरं सांग,
आमटी
हा
ऐकून घे ओंकार.
नुसती आमटी.
ओंकार इकडे बघ, माझ्याकडे बघ.
कोणी खाल्ली ती बी आमटी? ती संपवली कोणी?
अंडी होती का नव्हती मला सांग तेवढं, त्यात तेवढं तू सांग. दादूने किती अंडी खाल्ली म्हणलं तू?
एक.
अंडीची शिजू कधी घातली होती मी?
अं,
किती घातली होती?
तुझ्या पुरती दोनच तुला उकडाय घालाय सांगितली होती ना?
हं.
हा मग दोन मधली दादूने एक खाल्लं, तो एक खाल्लं, उरलेली आमटी तो टाकून दिली का खाल्ली?
किती दोन घातली? ओंकार
खाल्ले आणि दोन होते चार घातलेले, परत त्याने खाल्लं, मी खाल्लं.
खाली किती राहिली?
घंटा
ओंकार ऐकून घे, चार अंडी घातली होती मी शिजाय.
काहीच नाही.
मम्मीनच खाल्ली बघ. शिजवत शिजवत
माझा रविवार आहे आज, पोरला दाब देऊन नाही करू नका.
हक हक.
हा
आधी आम्ही घरात आलो, कालवण केलं,
हम्म
लागा खोट बोला पण
दाद्याने खाल्लं, मी
हा
रिटून बोला.
खाल्लं, परत
हा
नवीन पद्धत काढली काय?
दाद्याला भूक लागली आणि एक खाल्लं आणि परत मी एक खाल्लं.
हा मग आमटी तर होती ना खाली?
होय.
आमटीवर भाकर रिटून खाल्ली ना बापानं?
नाही. नाही, किती खाल्ली?
अरे भाकर खाल्ली ना? भाकर खाल्ली का नाही तेवढा सांग मला.
खाल्ली पण एक कोर.
एक वर एक अन कोर
कशा बरोबर खाल्ली?
कोरच फक्त एक.
ते तिथं बटाट कापून ठेवलंय.
ते संगच खाल्ली.
ते कालवणा बरोबर खाल्ली नाही दादू?
नाही, मगाशी माती घालून खाल्ली.
दादू इकडे तू बापाची लागलाय
काय?
ते दाद्या आणि तू धतुला आहे, दोन्ही पण धतुल धतुल.
कडवड आहे.
तुझी कडवडून ती बोलतो ना धतुला धाव तू तुम्हाला कसं आहे ती दोघाला.
कुणाला दात?
हम्म भाकर खाल्ली एक वर भाकर याच्यासारखं खाल्ली आहे, ती बी ह्यातलीच खाल्ली आहे, सकाळी होती ती. हा एवढं बटाटू फोडून खाल्लंय. असं काय तुझी भाकर खाल्ली ठेवलं होतं का काय करून? स्वतःला हाताडायला म्हणल्यावर कसं करायचं कळतं, दुसऱ्याला म्हणलं
आणि आता पण सांगते, तुम्ही कालवा करू नका, काय तुम्ही नीट राहा.
कालवा करू नका बाई. तू आणि तुझ्या थोरल्या पोरानं प्लॅन करून उगा भाकर बापानं घरात खाल्ली म्हणून खोटं बोलायला रेटून चालू केलंय काय?
बसल्यानंतर मग काय होईल?
ग बसल्या म्हणजे आता स्वतःची चुकी निघाली म्हणून लगी ग बसा काय?
आ बर माझी चुकी आहे, बर नसली तरी मी मान्य करते माझी हाय.
हा
आ
मग आ तुझ्या आईला बापाला येऊन स्वयंपाक करायला लावाय ना, सकाळी सांगितलं होतं का नाही
का हो तुम्ही माझ्या तीनदा आई बापाकडे जाता?
का?
तुम्हाला दुसरं काय गावत नाही का?
मला आज तुझा उपास आहे म्हणून स्वयंपाक करून ठेवला नाही.
नवा तुम्हाला दुसरं काय गावत नाही का? आई बापाकडे कशाला जावायचं?
तू का करून ठेवला नाही? बाकी जसं बोलू नको, बाकीचं बोलू नको.
आई बापाकडे कशाला जायचं?
मी सकाळी घरी आलो तू दुपारा काय तर बारा वाजता काय देखील नव्हतं घरात.
अन्याय करून इलय म्हणून म्हणलं, अन्याय करून माणसानं लय
अन्याय नऊ बारा वाजता घरी आलो तू तेव्हा घराला काय देखील नव्हतं. दादूला विचारलं तर दादू म्हणला मग मी लग्नाला गेली.
न. तुम्हाला काय करायचं ते करा बाबा. तुम्हाला किती वरडायचं आहे, किती भांडायचं, एक दिवशी माझ्या काय पोट भरून भांडायचं ते भांडा काय.
एक दिवशी बरी.
हा रोज.